या भारतात सर्वात जास्त गरज कशाची असेल तर अन्न, वस्त्र, निवारा यासोबतच सिनेमा आणि क्रिकेट या दोन गोष्टी जोडल्या गेल्या पाहिजे. कारण बाकी इतर देशाच्या तुलनेत क्रिकेटसाठी, cricketer साठी भारतात काय क्रेज आहे हे नव्याने सांगायची गरज नाही. अशातच एखादा प्लेअर वाईट खेळत असेल तर त्याला कशा पद्धतीची वागणूक किंवा त्याला कशा पद्धतीने ट्रोल केल्या जाते हे यावर्षीचं IPLचं हार्दिक पांड्यांचा हंगाम पाहून घ्या. जेव्हा त्याला वर्ल्ड कपसाठी सिलेक्शन केलं गेलं तेव्हा कितीतरी लोकांनी सिलेक्शन कमिटीला दोषी ठरवलं आणि त्याच हार्दिक पांड्याने T20 world cup जेव्हा खेचून आणला तेव्हा सोशल मीडियावाल्यांनी त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव केला, त्याला दुधाचा अभिषेक घातला. हे मात्र आपण विसरून चालता येणार नाही. आपल्या इथे म्हणजे या देशात cricketer ला भगवानसुद्धा समजल्या जाते हे नव्याने सांगायची गरज नाही बरं. तर मित्रांनो, विषय थोडासा करंट न्यूजकडे पाहता एका अशा प्लेयरचे सिलेक्शन न केल्यामुळे सध्याचे वातावरण गरम झाले आहे, खास करून मराठी क्रिकेट प्रेमीमधील. जेव्हा जेव्हा त्याला संधी मिळते तो प्लेयर स्वतःला सिद्ध करण्यात कुठलीच कसर सोडत नाही. ते IPL असो, नॅशनल किंवा इंटरनॅशनल सामने असो, तो आपली कामगिरी मोठ्या जबाबदारीने पार पाडतो. तरीसुद्धा ऋतुराज गायकवाड सारख्या प्लेयरला srilanka च्या दौऱ्यात T20 किंवा ODIमध्ये जागा का मिळत नाही या मुद्द्याला धरून बरेच तर्कवितर्क काढले जात आहे. क्रिकेटप्रेमी सरळ गंभीरला दोषी ठरवत आहे, सिलेक्शन करणाऱ्या लोकांना सुनवत आहे, धोनीचे चाहते thala for reason बोलत आहे, कारण गंभीरचे आणि धोनीचे संबंध जग जाहीर आहे हे सर्वांना माहीत आहे. काही जण यामध्ये राजकारण शोधत आहे, मराठी लोकांना यामध्ये गुजरात्यांचा हात वाटत आहे. कोणाला काय तर कोणाला काय वाटत आहे, यामध्ये मला काय वाटते ते मी सांगतो. ज्याच्या कॅप्टन्सीने देशाला 3 वर्ल्ड कप आणून दिले तसा कॅप्टन ना झाला ना होणार असे दिग्गज म्हणतात, तो धोनी ऋतुराजला सध्याचा बेस्ट प्लेअर मानतो. वीरेंद्र सेहवाग, रिकी पॉन्टिंग सारखे लिजेंड त्याला जबरदस्त बॅटर आणि पुढील काळातील विराट कोहली म्हणतात. ज्याला व्हाईस कॅप्टन बनवले त्या शुभमन गिलपेक्षा ऋतुराज मला नाही वाटत कुठल्याच बाबतीत कुठल्याच गोष्टीत कमी आहे. गिलला व्हाईस कॅप्टन आणि ऋतुराजचे साधे सिलेक्शनसुद्धा नाही. अरे आमच्या 12 कोटीच्या महाराष्ट्रातला एक तरी माणूस असावा असं प्रत्येकाचं मत आहे रे. हे तर असं झालं, टॉप 1000 उद्योजकांच्या यादीत महाराष्ट्रातलं एक नावसुद्धा नाही हे ऐकून जसं वाईट वाटतं तसंच या मॅटरमध्ये सुद्धा वाटतं. बरं, आम्ही काबिल माणसाला घेण्यासंबंधी बोलतोय, आम्ही काही टुकार दर्जाच्या प्लेअरला घेण्यासंबंधी बोलत नाही आहे. आता तुम्ही म्हणाल महाराष्ट्रातले ऑलरेडी 4-5 प्लेअर या स्क्वॅडमध्ये आहे. मी म्हणतो यादव, दुबे, शर्मा हे काही आमच्या कामाचे नाही. अशा नावाचे तुम्ही 10-12 प्लेअर आणखी ठेवा, आमची त्याविषयी नाराजी नाही. पण आमची फिलिंग गावस्कर, आगरकर, भोगले, मांजरेकर, तेंडुलकर, रहाणे आणि गायकवाड या मराठी नावाशीच अटॅच होते. त्यामुळे सिलेक्शन करणाऱ्या मराठी आगरकरांनी मराठी आहे म्हणून ऋतुराजचे सिलेक्शन न करता त्याची पात्रता पाहून तरी सिलेक्शन करावे असं आमच्या प्रत्येक मराठी माणसाचं, प्रत्येक मराठी क्रिकेट प्रेमींचं मत आहे.